नमस्कार, नाशिक तेज न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एक मोठी ब्रेकिंग बातमी हाती येत आहे. नाशिक जिल्ह्यातून नवनिर्वाचित खासदार भगरे सर पहिल्याच दिवशी जनतेच्या सेवेसाठी तत्पर. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण बघताय नाशिक तेज डिजिटलवर. नाशिक जिल्ह्यातील कुठलीही बातमी आपल्याला सगळ्यात आधी कळण्यासाठी आपण आमच्या नाशिक तेज डिजिटल या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी समोर येतील. तसेच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. या बातमीसाठी आपण पुढे जाऊया. निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे काल टोमॅटोच्या शेतात विमान कोसळल्याची दुर्घटना घडली होती. त्या घटनेची पाहणी करण्यासाठी थेट नवनिर्वाचित खासदार घटनास्थळी दाखल. आत्ताची सर्वात ब्रेकिंग बातमी बघताय आपण नाशिक तेज डिजिटल न्यूजवर. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे.
शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालं, त्यांच्या संदर्भात काय हालचाल सुरू आहे?
अ, काल दुपारी एक वाजेच्या जवळपास अ, शिरसगाव इथे अ, सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये अ, संरक्षण विभागाचं सुखोई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं. इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे अ, शेताचं प्रचंड नुकसान, म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी अ, क्षेत्र तयार केलेलं आहे, विहीर आहे, बोरवेल आहे, याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर अ, शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु जीवितहानी झाली नाही ही अ, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, कारण पायलट हे पॅराशूटच्या साहाय्याने बिचारे त्यांचे प्राण, परंतु एकाला मला वाटतं अ, गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मी अ, आत्ताच मगाशी तहसीलदारांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबडतोब अ, जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना अ, सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा साठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करण्याचा मी प्रयत्न करेन.